जय श्रीकृष्ण. नमस्कार, मी स्मिता आणि तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे धुलीवंदन आणि मी धुलीवंदनाची सुरुवात दरवर्षीप्रमाणे श्री बाळकृष्णाला गुलाल लावून करणार आहे. चला तर मग आपण बाळकृष्णाला गुलाल लावूया. जय श्रीकृष्ण, राधे राधे, हॅपी होली. बघा माझं बाळकृष्ण कसं छान दिसतंय. नंतर बाळकृष्णानंतर यांना पण गुलाल लावून आमची होळी साजरी करतोय. मीही यांना कलर लावला आणि यांनी मला थोडा थोडा कलर लावला. तेवढ्यातच माझी एक मैत्रीण आली. चल स्मिता, आपण रंग खेळायला जाऊया म्हटली. आणि मग ही आली 5 मिनिटात बाहेर. आम्ही तिने मला कलर लावला, मीही तिला लावला आणि अशा पद्धतीने बाहेरच्या होळीलाही सुरुवात झाली. मला फार फार बरं वाटलं की ती मला पिक करायला घरी आली आणि रंग खेळलो. मग भरपूर जण जमले, पूर्ण सगळं ग्रुप मिळून होळी खेळलो. सोसायटीतले लोक, मैत्रिणींचाही खूप मोठा ग्रुप होता आणि सगळे लेडीज जेंट्स आणि दुसऱ्या सोसायटीत आमचे ताई भाऊंनाही भेटलो. आमच्या सोसायटीतही छान अरेंज केलेलं होतं होळीसाठी, म्युझिक, डान्स. तिथंही आम्ही डान्सचा आनंद घेतला. 2 मिनटं, 5 मिनटं सगळ्यांना भेटून, सगळ्यांना हॅपी होळी शुभेच्छा देऊन, कलर लावून धुलीवंदनाचा खरा अर्थ तोच असतो की सगळं मित्रमैत्रिणींना, भावा बहिणींना भेटून शुभेच्छा द्यायच्या. आपण जेवढ्या जणांना भेटलो तेवढा आपला आनंद वाढतो. त्यामुळे तसंच आता यांना एक मित्रालाही भेटायचं होतं, पण ते घरी नव्हते. पण योगायोग बघा ना, कसं रस्त्यात ते आम्हाला क्रॉस झाले आणि मग लगेच कॉल करून त्यांना थांबायला सांगितलं आणि बाहेरच्या बाहेर हॅपी होळी देत धुलीवंदन साजरा केलं आणि मग आम्ही तिथून निघालो घरी. असं आम्ही घरापासून इथपर्यंत येता येता बऱ्याच जणांना भेटलो. चला आता मी इथं निघते घरासाठी, कारण का खूप वेळ झालेला आहे. जाता जाता बघा छान फुलं, पर्पल फुलं दिसत आहेत मला, पाहतच राहावंसं वाटतं. पण ऊनही चांगलं पडलं होतं. हे बघा, हे एकदम सुंदर फुलझाड आहे. याच्या खाली जरा विसावा घेऊया. 1-2 मिनटं मी या बाकावर बसते. हां, अगं बघा, मला किती कलर लावला आहे सगळ्यांनी, पण असू दे, मज्जा. ते बघा, फुले इतके छान दिसते ना हे झाडावर, ते गाणं म्हणावं असं वाटतंय, बहरला हा मधुमास नवा. आणि हा आमचा लुक होळीचा. असा आम्ही एक फोटो काढला साईडला बोलताना बसताना. आमचे होळी खेळून अगदी मनही भरलं आणि कपडेही भरले. आणि हा आहे माझा होळीचा फायनल लुक. मी घरी पोहोचलेली आहे, पण एवढी थकली की मला उठावंसं वाटत नाही आहे, पण ठीक आहे. आता तुम्हालाही होळीच्या खूप खूप शुभेच्छा. हा रंग तुमच्यासाठी.
होली है, रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे होली है, होली है.
चलो अब
बेटर वर्जन.
पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना धुलीवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा.